नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय आवाज तुमचा न्यूज. आवाज तुमचा न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बातमी पाहूयात सविस्तरपणे.
श्री चैतन्य टेक्नो इंग्लिश स्कूल सातारा परिसर तर्फे रस्ते सुरक्षा आणि वाहतूक नियम जनजागृती रॅली. श्री चैतन्य टेक्नो इंग्लिश स्कूलतर्फे रस्त्यावर होणारे अपघात टाळण्यासाठी तसेच सुरक्षित प्रवास करण्यासाठी विद्यार्थ्यांच्या मदतीने वाहतुकीचे नियम पाळण्यासाठी नागरिकांना प्रोत्साहित करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी हातात वेगवेगळे बोर्ड धरून जनजागृती केली. यावेळी शाळेतील शिक्षक वृंद आणि वाहतूक पोलीस उपस्थित होते. वरील उपक्रम हा शाळेच्या मुख्याध्यापिका दीपा बाला सुंदर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला.
ताज्या घडामोडी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आवाज तुमचा न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा आवाज तुमचा न्यूज, नेहमी तुमच्यासोबत.